हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला एक रुपयाची पाच नाणी हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून अशा ठिकाणी ठेवायची आहेत. यामुळे फक्त चोवीस तासामध्ये तुमच्याकडे पैसा येऊ लागेल आणि पुढील पस्तीस वर्ष तुम्हाला धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही आणि श्रीमंतीचा योग सुद्धा सुरू होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. हळदीचा वापर आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणि पूजेमध्ये सुद्धा करत असतो. यासोबतच आपल्याला जर काही आजार असेल तर ते आजार पण दूर करण्यासाठी सुद्धा आपण हळदीचा वापर हा करत असतो. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपण हळदीचं लेपन सुद्धा आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करत असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात ती वास सुद्धा करत असते. आपलं घर सोडून ती कुठेही जात नाही आणि म्हणूनच आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि घरामधली निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मकता ही सुद्धा घरातनं बाहेर पडत असते. यासोबतच माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही सुद्धा घरातनं बाहेर पडत असते. म्हणूनच आपण हळदीचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करत असतो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये सुद्धा हळदीचा वापर हा केला जातो. लग्नामध्ये हळद ही अंगाला लावली जाते आणि हळदीनेच आपण शुभ कार्य हे पार पाडत असतो. इतकं महत्व हळदीला दिलं जातं. तर हळदीचा थेट संबंध हा गुरुग्रहाशी असतो आणि यासोबतच बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की आपल्या प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक हे काढलं जातं आणि शुभ लाभ हे सुद्धा हळदीने लिहिलं जातं. असं केल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मक शक्ती ही बाहेर जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ही प्रवेश करत असते. त्यामुळे घराच्या भिंतींवरती किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती आपण हळदीने शुभचिन्ह काढत असतो. आपण जेव्हा देवाची पूजा करत असतो तेव्हा त्या पाण्यामध्ये जर आपण थोडीशी हळद टाकली आणि त्या पाण्याने जर आपण देवांना स्नान घातलं आणि यानंतर जर पूजा झाल्यानंतर हे पाणी जर आपण आपल्या घरभर शिंपडलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदत असते.
घरातील क्लेश, भांडणं, कटकट, आजारपण यासारख्या गोष्टी आपल्या घरातनं बाहेर निघून जातात. यासोबतच जर आपण हळदीचं पाणी करून आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती शिंपडलं तर त्यामुळे आपली ती जागा संपूर्णपणे पवित्र होत असते आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी, वाईट शक्ती या सुद्धा प्रवेश करत नाहीत. तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुमच्या घरामध्ये करायला चालू करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा घरामध्ये वारंवार सतत वादविवाद होत असतील, कटकट होत असतील, आजारपण असेल तर अशा वेळेला आता मी तुम्हाला जे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते उपाय तुम्हाला करायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट हा नक्कीच दिसून येईल. यासोबतच हळदीचा थेट संबंध हा गुरुग्रहाशी येत असतो. आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जर हा मजबूत असेल तर आपल्याला कधीही आर्थिक अडचण येत नाहीत, पैशांच्या समस्या येत नाहीत आणि यासोबतच आपण जी काही महत्त्वाची कामं करतो तर त्या कामामध्ये सुद्धा आपल्याला कधीही अपयश येत नाही. त्यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह स्ट्रॉंग असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जर मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होत असते. तर सांगितल्याप्रमाणे हळद जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे आणि शास्त्रामध्ये सुद्धा हळदीला अतिशय महत्त्व दिलं जातं. आता आपण पाहूयात की आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करून सुद्धा जर पैसा स्थिर राहत नसेल, लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, घरामध्ये जर पैसा जास्त प्रमाणात खर्च होत असेल किंवा वारंवार घरामध्ये पैशाच्या अडचणी येत असतील, घरातील असलेली गरिबी, दरिद्री दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही दिवशी करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक एक रुपयाची पाच नाणी लागणार आहेत. पाच रुपयाची किंवा दोन रुपयाची नाणी तुम्हाला घ्यायची नाही आहेत. सांगितल्याप्रमाणे एक एक रुपयाचे तुम्हाला पाच कॉइन्स घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला चमचाभर हळद टाकायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. पेस्ट आपल्याला खूप पातळ अशी बनवायची नाहीये, थोडीशी घट्ट अशी पेस्ट तुम्हाला बनवायची आहे. म्हणजे या पाच नाण्यांना हळद व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पाच नाणी त्या प्लेटमध्ये हळदीमध्ये तुम्हाला टाकायची आहे. दोन्ही बाजूनी हळद तुम्हाला या नाण्यांना लावून घ्यायची आहे आणि हळद लावल्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरासमोर बसायला एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर ठेवून द्यायची आहे. यानंतर या नाण्यांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेला तुम्हाला गायत्री मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचं एक वस्त्र घ्यायचं आहे आणि एक एक रुपयाची नाणी बसतील अशा पद्धतीने तुम्हाला चार तुकडे त्याचे करायचे आहेत.
चार तुकडे करून तुम्हाला चार ठिकाणी चार रुपये वेगवेगळे बांधायचे आहेत त्या कपड्यामध्ये आणि एक रुपयाचं नाणं तुम्हाला न बांधता त्या प्लेटमध्ये तसंच ठेवायचं आहे. फक्त चार रुपये तुम्हाला त्या पिवळ्या कपड्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बांधायचे आहेत आणि त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. तर हे चार रुपये जे आहेत तर ते तुम्ही पिवळ्या कपड्यामध्ये बांधलेले आहेत, तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या चार दिशेला ठेवायचे आहेत आणि एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला प्लेटमध्ये तसंच ठेवायचं आहे. दररोज तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, त्या हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक रुपयाच्या नाण्याने तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदी हळदीचं हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला शिंपडायचं आहे. तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा या एक रुपयाच्या नाण्याने हळदीचं पाणी शिंपडायचं आहे आणि यानंतर देवघरामध्ये पूजा करून झाल्यानंतर घराची झाडझाड वगैरे सगळं काही झाल्यानंतर घरामध्ये सुद्धा कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. एक्केचाळीस दिवस तुम्हाला हा उपाय कंटिन्युअसली करायचा आहे. दररोज सकाळी तुमची पूजा वगैरे झाली की हळदीचं पाणी बनवायचं आहे आणि घराच्या उंबरठ्यावरती या एक रुपयाच्या नाण्याने हे पाणी तुम्हाला उंबऱ्याच्या बाहेर आणि उंबऱ्यावरती सांगितल्याप्रमाणे शिंपडायचं आहे. घरामध्ये सुद्धा तुम्हाला हळदीचं पाणी संपूर्णपणे शिंपडायचं आहे आणि पुन्हा एक रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. यानंतर हा उपाय केल्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला लक्षात येईल की आपल्या घरामध्ये लक्ष्मी यायला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्यापेक्षा तुम्हाला नक्कीच याचा चांगला असा इफेक्ट सुद्धा दिसायला चालू होईल. तर अशा वेळेला तुम्ही एक रुपयाचं जे नाणं आहे तर तेव्हा तुम्हाला ते घ्यायचं आहे, तर तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला ते दान करायचं आहे आणि कोणत्याही मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर एखादी जर तुम्हाला गरजू व्यक्ती दिसली तर एक रुपयाचं नाणं तुम्हाला त्याला दान करून टाकायचं आहे. यानंतर पुढचं नाणं जे आहे तर आता तुम्हाला असं वाटलं की माझ्याकडे आता चांगले पैसे यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे माझ्या घरामध्ये आता लक्ष्मी यायला सुरुवात झालेली आहे, अशा वेळेला तुम्हाला दुसरं नाणं सुद्धा घ्यायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. यासोबतच तिसऱ्या वेळेला तुम्हाला असं वाटलं की घरामध्ये आलेली लक्ष्मी आता माझ्या स्थिर राहू लागलेली आहे, पैसा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत नाही, अशा वेळेला तिसरं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला गरजू व्यक्तीला दान म्हणून द्यायचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्हाला असं वाटू लागेल की घरामध्ये माझं सर्व काही सुरळीत चालू आहे, पैशांच्या सर्व अडचणी दूर झालेल्या आहेत, घरातली दरिद्री गरिबी ही सुद्धा नष्ट झालेली आहे, तर अशा वेळेला चौथं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये आपण ठेवलेलं एक रुपयाचं नाणं आहे तर त्याचा उपाय आपल्याला एकूण एक्केचाळीस दिवस करायचा आहे. दररोज आपल्याला थोडंसं हळदीचं पाणी बनवायचं आहे घरामध्ये आणि घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि घराच्या बाहेर सुद्धा तुम्हाला ते हळदीचं पाणी एक्केचाळीस दिवस शिंपडायचं आहे. आणि यानंतर हे नाणं तुम्हाला एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि हे नाणं तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा एखाद्या लाल रंगाच्या पेपरमध्ये सुद्धा तुम्ही बांधलं तरीही चालेल किंवा तुम्ही तुमच्या पतीच्या वॉलेटमध्ये सुद्धा ठेवलं तरी सुद्धा चालेल.
तर असा हा एक लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आणि घरातली गरिबी दरिद्री ही सुद्धा नष्ट करण्यासाठी हा उपाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नक्कीच करायचा आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.